shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
अक्षय तृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व आहे. यंदा 30 एप्रिल म्हणजेच बुधवारी आली आहे अक्षय तृतीया. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याला शुभ मानले जाते. 30 एप्रिल रोजी सकाळी 5:41 पासून ते दुपारी 2:12 पर्यंत सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त असेल. तसेच जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची किंवा पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी घेऊन येते. विश्वाचे रक्षण करते भगवान विष्णू यांना समर्पित हा शुभ दिवस आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवितो. हा दिवस परशुराम जयंती म्हणून साजरा केला जातो, जो भगवान विष्णूंचा 6वा अवतार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला भांडं दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकतात, परंतु ते रिकामी दान करू नये. त्यामध्ये पाणी किंवा साखर घालून दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करणं शुभ मानलं जातं. तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादी दान करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, कपडे आणि पैसे इत्यादी दान करणं चांगलं मानलं जातं. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळते. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू इत्यादी दान करू शकतात. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
या दिवशी परिधान केलेल्या रंगाच्या वस्त्रांनी आपल्या मनस्थितीवर आणि ऊर्जेवर प्रभाव पडतो, म्हणून योग्य रंगाची साडी निवडणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर ती कोणत्या रंगाची साडी आहे जी आवर्जून आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी घालायची, तसेच कोणत्या रंगाची साडी ही आपल्याला चुकूनही घालायची नाही. त्याचबरोबर या 3 महिलांनी पूजा चुकूनही करायची नाही आहे, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करायची वेळही येणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी परिधान केलेला रंग केवळ सौंदर्यवर्धनासाठी नाही, तर तो आपल्या मनस्थितीला आणि ऊर्जेला सकारात्मकतेने प्रवाहित करतो. त्यामुळे आपल्या मनशांतीसाठी आणि समृद्धीसाठी योग्य रंगाची साडी ही परिधान करावी. कारण अक्षय तृतीयेला असं म्हटलं जातं, आपण जे पण कार्य करतो ते नेहमी शाश्वत राहतं आणि म्हणूनच जर आपण या दिवशी कळत नकळत चुकीच्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये नकारात्मक परिणाम निर्माण होऊ शकतात. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की आपल्याला कोणत्या रंगाच्या साड्या ज्या आहेत त्या अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून परिधान करायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिला रंग म्हणजे पांढरा. पांढरा रंग हा पवित्रता, शांतता आणि आध्यात्मिकता दर्शवितो. ध्यान, पूजा आणि मानसिक शांतीसाठी पांढरा रंग परिधान करणं अत्यंत शुभ मानला जातो. पुढचा रंग म्हणजे पिवळा. पिवळा रंग ज्ञान, समृद्धी आणि शुभत्व दर्शवितो. गुरुग्रहाशी संबंधित असलेला हा रंग आहे. लक्ष्मी देवीच्या कृपेसाठी जर तुम्ही पिवळ्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान केले तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि माता लक्ष्मीची आपल्यावर भरभरून कृपाही होत असते. पुढचा रंग म्हणजे लाल किंवा तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा परिधान करू शकतात. लाल किंवा गुलाबी रंग हा शक्ती, प्रेम आणि नवीन सुरुवात दर्शवितो. शक्ती आणि प्रेमासाठी लाल किंवा गुलाबी रंगाची साडी अक्षय तृतीयेच्या दिवशी परिधान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. पुढचा रंग म्हणजे हिरवा. हिरवा रंग वाढ, नवसंकल्प आणि तेजपणा दर्शवतो. नवीन संधी आणि सकारात्मकतेकरता हिरवा रंग अत्यंत शुभ मानला जातो. तर ह्या तर काही रंग आहेत जे आवर्जून आपल्याला या रंगाचे वस्त्र अक्षय तृतीयेच्या दिवशी परिधान करायचे. पण आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीयेत, कारण परंपरेनुसार शोक आणि नकारात्मकतेचे प्रतीक हे काळा रंग दर्शवतो. तसेच राखाडी रंगाचे कपडेसुद्धा आपल्याला चुकूनही अक्षय तृतीयेच्या दिवशी परिधान करायचे नाहीयेत, कारण राखाडी रंग हा उदासीनता आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. तर या 2 रंगाचे वस्त्र किंवा साडी आपल्याला चुकूनही अक्षय तृतीयेच्या दिवशी परिधान करायची नाही आहे. तसेच या दिवशी तुम्ही सोन्याचे दागिने किंवा चांदीचे दागिने परिधान करू शकतात. सोन्याचे दागिने हे शुभ मानले जातात, तसेच चांदीचे दागिने पवित्रतेचे प्रतीक आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी खरेदी करणं समृद्धीचे प्रतीक मानले जाते. वस्त्र, भांडी, जमीन, वाहन यांची खरेदी शुभ मानली जाते. नवीन घरामध्ये प्रवेश, दुकान उघडणे, व्यवसाय सुरू करणे, एखादी नवीन योजना राबवणे हे अत्यंत शुभ आहे. हा दिवस अभिजित मुहूर्त असल्याने कुठलाही खास वेळ पाहण्याची गरज नाही. तसेच या दिवशी या 3 महिलांनी चुकूनही पूजा करायची नाही. ज्या स्त्रीला मासिक धर्म असेल त्या स्त्रीने चुकूनही अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजाही करू नये. तसेच घरामध्ये सुतक किंवा सुवेर असेल तर त्या काळामध्ये सुद्धा चुकूनही स्त्रियांनी पूजाही करू नये. तसेच जी स्त्री एखाद्याचं वाईटच चिंतत असेल, तिच्या मनामध्ये कायम नकारात्मकताच असेल तर अशा स्त्रीने सुद्धा चुकूनही अक्षय तृतीयेची पूजा करू नये. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत त्या आवर्जून टाळायच्या आहेत. या दिवशी राग, द्वेष, वादविवाद आणि वाईट बोलणे टाळावे, याने आपली ऊर्जा कमी होते. शरीर मन स्वच्छ ठेवा. दिवस सकारात्मक ऊर्जेचा असतो, त्यामुळे अतिझोप, आळस, नकारात्मक कृत्य टाळावेत. हा दिवस आनंदाचा आणि नवीन सुरुवातीचा असल्याने शोक व दुःखातून मुक्त होण्याचा प्रयत्न करावा. कर्ज घेणं किंवा देणं टाळावं, कारण ते अक्षय बनण्याचा धोका असतो. तर या काही चुका आहेत ज्या आवर्जून आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी टाळायच्यात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.